इथं बघा, दही करायसाठी मी इथं म्हशीचं दूध घेतलंय. आता हे दूध आपल्याला गरम करायचं आहे हलकंसं. हे बघा, दूध असं गरम झालंय का चमच्याने आपल्याला ह्याला असं वरे खाली वरे खाली करायचंय. मस्त दही आपलं गाडं गाडं बनतं दही एकदम घट्टसर. हे बघा, मी चमच्याने सारखं असं याला वरे खाली वरे खाली केलं. आता काढून घेऊया आणि याला आपल्याला कोमट करायला ठेवायचं, थंड नाही जास्त आणि गरम नाही. इथं बघा, आता दूध आपलं थंड झालंय. हात चांगले स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग चेक करायचं दूध आपलं. आपलं बोट त्याच्यात आता शोषून घेईल. समजा आता नॉर्मल आहे आणि जास्त गरम बी नाही पाहिजे दही बनवताना दूध. हे बघा, आता आपण याच्यात दही लावायला घेऊया. इथे बघा, मी माटीचं भांडं घेतलंय. आता याच्यात आपल्याला दही लावून घ्यायचं आहे. इथे मी दही घेतलंय. आता याच्यात सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचंय दही, असं सगळीकडून असं लावून घ्यायचं चौकडून मटक्याला दही आपलं. इथे एक पसरट अशी थाळी घेतली मी बघा. आता ह्याला बी आपल्याला दही लावून घ्यायचंय, ते बी आपल्याला सगळीकडून लावून घ्यायचं असं पसरून. हे बघा, असं मी दही लावून घेतली इकडे या मटक्याच्या भांड्याला बी आणि इथे थाळीला बी. आता आपण याच्यात हे दूध ओतून घेऊया. आणि उरलेलं आपण आता याच्यात टाकायचं आपल्याला. आता ह्याला मी झाकून ठेवणार आहे चांगलं. आणि हे दही आपण लावताना भांडं हलवायचं नाही, आपल्याला एकाच जागेत ठेवायचं आहे. इथं बघा, मी अशी पन्नी घेतली आहे. आता याला आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि हे भांडं आपल्याला एकाच जागेत ठेवायचं, कुठं हलवायचं नाही का काय नाही. बघा, दही आपल्याला सहा ते सात तास ठेवायची आहे. आता ह्याला पण आपल्याला झाकून ठेवायचं आहे बघा, चांगलं एकाच जागेत ठेवायचं, हलवायचं नाही का काय नाही. हे बघा, इथं मी आता दही चांगलं असं जमवून घेतलं. इथं मटक्यामध्ये पण, इथं लहान मातीचं भांड आहे आणि इथं परातीत पण केलंय बघा असं. आणि याला सहा ते सात तास झालेत बघा. आणि उन्हाळ्यामध्ये दही जमायला टाइम लागत नाही जास्त, लगेच जमतं दही. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.